देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या चौथ्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या आपण महर्षी कर्वे यांचं अतिशय प्रेरणादायी चरित्र पाहतो आहोत. आपण पाहिलं की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये महर्षी कर्वे यांनी शिक्षण घेतलं, कष्टानं शिक्षण घेतलं, काम करून शिक्षण घेतलं. या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांना सोमण गुरुजी या शिक्षकांची अतिशय मोलाची मदत झाली. पुढे कर्वे मुंबईत शिक्षक म्हणून लागले आणि त्यांनी मग गावाकडून आपल्या मुलाला आणि पत्नीला म्हणजे राधाबाईंना बोलावून घेतलं. गावातल्या काही मुलांनासुद्धा शिक्षणासाठी आपल्या स्वतःच्या घरी ठेवलं. असं सगळं ते करत असताना त्यांच्या पत्नी राधाबाई मात्र सततच्या कष्टामुळे आणि मुंबईचं हवामान न मानवल्यामुळं आजारी पडल्या आणि त्यातच त्यांचं दुर्दैवी निधन झालं. एक अतिशय मोठा धक्का हा कर्व्यांना बसला, हे सगळं आपण मागच्या भागामध्ये पाहिलं. पण या सगळ्यामुळं ते खचून गेले नाहीत, पुन्हा निर्धारानं आपल्या कार्यासाठी उभे राहिले आणि शिक्षक म्हणून मुंबईत काम करत असताना गोपाळकृष्ण गोखले यांनी कर्व्यांना पुण्यामध्ये फर्ग्युसन महाविद्यालयात गणित शिकवण्यासाठी आमंत्रित केलं. हा कर्व्यांच्या विद्वत्तेचा एक प्रकारे फार मोठा सन्मान होता. गोखले यांना कर्व्यांचं गणितावरील प्रभुत्व माहिती होतं, पण हे आमंत्रण स्वीकारावं की नाही अशी द्विधा मनस्थिती कर्वे यांची होती. पण त्यांचे गुरु राजाराम शास्त्री भागवत यांनी कर्व्यांना ही नोकरी स्वीकारण्याचा आणि पुण्याला जाण्याचा सल्ला दिला आणि मग कर्वे पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात गणिताचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले. पुण्यात आल्यानंतर कर्व्यांच्या जीवनाला एक वेगळं वळण मिळायला सुरुवात झाली. कर्व्यांची विद्वत्ता, फर्ग्युसनसारख्या प्रतिष्ठित महाविद्यालयामध्ये असलेली प्राध्यापकाची नोकरी आणि त्यांचं सामाजिक स्थान पाहून लोक त्यांना पुनर्विवाह करण्याविषयी वारंवार विचारणा करायला लागले, आग्रह करायला लागले. पण कर्व्यांच्या मनाला केवळ स्वतःच्या स्वार्थाचा विचार कधीच शिवला नाही. समाजातील विधवांची स्थिती ते उघड्या डोळ्यांनी पाहत होते. ती स्थिती अत्यंत वाईट होती. स्त्री म्हणजे केवळ पुरुषाच्या भोगविलासाचं साधन बनली होती. तिला स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, तिचे स्वतःचे काही विचार, मतं आहेत हे मानायला समाज तयार नव्हता. तो काळच असा होता की एखाद्या 50-60 वर्षांच्या गृहस्थाची बायको वारली तरी तो 10-12 वर्षांच्या मुलीशी पुनर्विवाह करायला तयार असायचा. दुर्दैवानं अशा व्यक्तीचं काही कारणानं निधन झालं तर ती कोवळी मुलगी हकनाक, तिचा काही दोष नसताना विधवा व्हायची. आणि त्या काळातल्या अत्यंत वाईट अशा प्रथांप्रमाणे तिला केशवपन करावं लागायचं. तिला पुनर्विवाहाला बंदी होती आणि समाज या सगळ्या गोष्टींचा दोष तिच्यावर टाकून मोकळा व्हायचा. हे सगळं तिच्या पूर्वजन्मीच्या पापाचं फळ आहे असं मानलं जायचं. त्या काळात याच विषयावर समाज जागृती करण्यासाठी प्रख्यात नाटककार गो. ब. देवल यांनी संगीत शारदा हे नाटक लिहिलं होतं, हे आपल्यापैकी काहींना नक्कीच माहिती असेल. म्हणून कर्व्याने मनाशी ठरवलं की पुनर्विवाह करायचा झाला तर आपण तो एखाद्या विधवेशीच करायचा. अण्णांचा मित्र नरहर जोशी याच्या तीनही बहिणी बालविधवा झाल्या होत्या. नरहरचे वडील बाळकृष्ण जोशी यांनी कर्व्यांना म्हटलं की तुम्हाला विधवेशीच लग्न करायचं असेल तर मुलगी शोधण्याची गरज नाही. माझी मुलगी गोदूबाई हिच्याशी तुम्ही पुनर्विवाह करा. त्यावेळी गोदूबाई पंडिता रमाबाईंच्या शारदा सदनमध्ये राहत होत्या. या गोदूबाईंशी लग्न करायचं कर्व्यांनी निश्चित केलं आणि मग याच गोदूबाई पुढे आनंदी कर्वे किंवा बाया कर्वे म्हणून प्रसिद्ध झाल्या आणि अण्णांच्या कार्यामध्ये बाया कर्वे यांनी मोलाचं योगदान दिलं. पण कर्व्यांना या विधवेशी केलेल्या विवाहाची खूप मोठी किंमत मोजावी लागली. मात्र ते त्यामुळं विचलित झाले नाहीत. काही वृत्तपत्रात त्यांच्या कार्याची प्रशंसा करण्यात आली तर काही वृत्तपत्रांनी त्यांच्यावर टीकेची झोडही उठवली. सनातनी लोकांनी त्यांची कठोर शब्दात निर्भत्सना केली.
एवढंच काय, पण कर्वे आणि आनंदीबाई हे दोघं जेव्हा मुरुडला म्हणजे आपल्या गावी गेले तेव्हा गावकऱ्यांनी त्यांना झिडकारलं. कर्व्यांच्या गावातील कुटुंबावर बहिष्कार घालण्याची धमकी दिली. या सगळ्या गोष्टींमुळे कर्व्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना प्रचंड मानसिक त्रास झाला. कर्वे आणि त्यांच्या मित्रांनी गावात स्नेहवर्धक मंडळ या नावाचं एक मंडळ काढलं होतं. पण आता कर्व्यांच्याच काही मित्रांना त्यांची उपस्थिती नकोशी झाली. परिणामी कर्व्यांनी ते मंडळ सोडलं. मंडळी, समाजानं एवढा प्रचंड त्रास दिला तरी कर्वे डगमगले नाहीत. कधीकधी त्यांना विषण्णता नक्कीच आली, पण आपण जे काही करतो ते योग्यच आहे या गोष्टीवर त्यांचा पूर्ण विश्वास होता. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीला त्यांनी मोठ्या धैर्यानं तोंड दिलं. त्यांची मनोवृत्ती एखाद्या संताची होती. सगळा त्रास सोसूनही कोणाबद्दल टीकेचा एक चकार शब्दसुद्धा त्यांच्या तोंडून कधी बाहेर पडला नाही. संत ज्ञानेश्वरांनी ज्याप्रमाणे समाजाची अत्यंत जहरी टीका सहन केली, तरी शेवटी त्यांनी लोकांसाठी पसायदान मागितलं. विष प्राशन करूनही त्यांच्या तोंडून अमृतवाणीच बाहेर पडली. तसंच अण्णांचं होतं. बालविवाह, विधवा विवाहाला विरोध, केशवपन, अस्पृश्यता यासारख्या गोष्टी केवळ अतिरेकी विरोध करून किंवा भाषणं देऊन बंद होणार नाहीत. त्यासाठी समाजमन बदललं पाहिजे. त्यासाठी कृती करण्याची आवश्यकता आहे. स्त्रियांना शिक्षण देऊन त्यांचं आत्मभान जागृत केलं पाहिजे असं अण्णांना वाटायचं. स्त्रिया शिकल्या म्हणजे त्यांची समाजातली परिस्थिती सुधारेल अशी त्यांची धारणा होती. आणि त्याची सुरुवात त्यांनी स्वतःच्या घरापासून केली. स्त्रीनं स्वावलंबी व्हावं, एखादी कला शिकून घ्यावी म्हणजे तिला आपल्या पायावर उभं राहता येईल असं त्यांना वाटायचं. म्हणून त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे आनंदीबाईंना परिचारिका आणि सुईण हा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी नागपूरला पाठवलं. त्यासाठी आनंदीबाईंना वर्षभर नागपूरला राहावं लागलं. मंडळी, एखाद्यानं विधवेशी पुनर्विवाह केला तर त्याला केवढ्या मोठ्या दिव्याला सामोरं जावं लागतं याचा अनुभव कर्व्यांनी स्वतः घेतला होता. म्हणून त्यांनी विधवा विवाहाच्या कार्याला बळ मिळावं म्हणून विधवा विवाह परिषदेची स्थापना केली. पण पुढे त्यांना असं लक्षात आलं की या संस्थेला समाजाचा प्रखर विरोध होऊ शकतो, म्हणून त्यांनी हे नाव बदलून विधवा विवाह बंधनमुक्ती परिषद असं ठेवलं.
पण एवढं करून शांत बसतील तर ते कर्वे कसले? त्यांनी विधवा स्त्रियांच्या हाल अपेष्टा पाहिल्या होत्या. अनेक विधवा स्त्रियांना पुन्हा विवाह करण्याची संधी मिळत नाही, शिक्षण घेण्याची संधी मिळत नाही, हे त्यांच्या लक्षात आलं होतं. त्यासाठी विधवांना सुखानं राहता येईल असा एखादा आश्रम सुरू करावा असं त्यांनी ठरवलं. चांगल्या गोष्टींची सुरुवात नेहमी स्वतःपासून होते हे तत्त्व आपल्या आयुष्यात कर्व्यांनी नेहमी कटाक्षानं पाळलं. त्यामुळे सुरुवातीला स्वतःचे 1000 रुपये जमा करून, त्या काळातले 1000 रुपये की ज्याची किंमत त्यावेळा खूप मोठी होती, ते जमा करून या कार्यातला पहिला वाटा त्यांनी उचलला. अशा रीतीनं पुढं अनाथ बालिकाश्रम मंडळ पुण्यामध्ये सुरू झालं. त्यासाठी कर्व्यांनी स्वतः गावोगाव फिरून निधी जमवला. पुढे हा आश्रम पुण्याजवळ असलेल्या हिंगणे या गावी स्थलांतरित झाला. आश्रम हिंगणे इथं स्थलांतरित झाला तरी कर्वे पुण्यातच राहायचे. दिवसभर कॉलेजमध्ये काम करून संध्याकाळी ते हिंगणे या ठिकाणी जायला निघायचे. थंडी, ऊन, वारा, पाऊस काहीही त्यांना अडवू शकत नव्हतं. प्रसंगी हा माणूस स्वतःच्या घराकडे दुर्लक्ष करायचा, पण आश्रमातील मुली उपाशी राहू नये म्हणून त्यांच्यासाठी दररोज ओझं वाहून न्यायचा. रात्री ते त्या मुलींना शिकवायचे आणि पुन्हा पहाटे उठून पुण्याची वाट धरायचे. यावरून ते करीत असलेल्या कष्टांची कल्पना तुम्हाला येईल. पुढे कर्व्यांच्या पत्नी आनंदीबाईंनी या आश्रमातील मुलींना मातेच्या ममतेनं सांभाळलं. कर्व्यांना मुलगी नव्हती. आश्रमातल्या मुली याच आता त्यांच्या मुली झाल्या. आता कर्व्यांना या मुलींना आणि त्यांच्यासोबतच शहरातल्या इतर कुमारिकांना शिक्षण मिळावं म्हणून महाविद्यालय काढावं असं वाटू लागलं. यासाठी पुन्हा पैशांची आवश्यकता होती. आश्रमातील व्यवस्थापनाच्या कानावर कर्व्यांनी ही गोष्ट घातली, पण ही गोष्ट आश्रमाच्या कक्षेत येत नसल्यानं हवं तर कर्व्यांनी त्यासाठी स्वतंत्र संस्था स्थापन करावी असं व्यवस्थापन मंडळाचं मत पडलं. आता कर्व्यांसाठी हे नवीन आव्हान होतं, पण हे आव्हानही त्यांनी पेलण्याचं ठरवलं. पुण्यातल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीनं लकडी पुलाजवळ असलेल्या आपल्या जुन्या प्रशस्त वाड्यात हे महाविद्यालय सुरू करण्याची त्यांना परवानगी दिली. 1907मध्ये हे महाविद्यालय सुरू झालं. त्यावेळी प्रवेश घेणाऱ्या फक्त 10 मुली होत्या. पण मंडळी, चांगल्या कामासाठी मदतीचे अनेक हात पुढे येतातच. या महाविद्यालयासाठी पुण्यातल्या भगिनींनी मुष्टिफंड जमवून पैसे गोळा केले आणि अनेक व्यक्तींनी या महाविद्यालयासाठी सढळ हस्तानं मदत केली. या काळात मुलींसाठी 2 निधी उभारण्यात आले. या 2 निधींपैकी एक होता ब्रह्मचर्य निधी आणि दुसरा निधी होता शिक्षण निधी. मुलींनी बालविवाह करू नये, त्यांनी 20 वर्षांपर्यंत अविवाहित राहावं आणि शिक्षण घेऊन स्वावलंबी व्हावं, हा या निधीचा उद्देश होता. तर मंडळी, आजच्या या भागामध्ये आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास 90.8 कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.
धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.